जय शिवराय मित्रांनो, मी अभिषेक चौधरी स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज घेऊन आलो आहे अशा एका ऐतिहासिक किल्ल्यावर ज्याला लोखंडी किल्ला किंवा स्वराज्याच्या खजिन्याची कोठी म्हणूनही ओळखलं जातं. सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगेत पुणे आणि लोणावळ्याजवळ अभिमानाने उभा असलेला हा किल्ला लोहगड. चला तर मग या किल्ल्याचा इतिहास, सौंदर्य आणि ट्रेकिंगचा थरार अनुभवूया. लोहगड समुद्रसपाटीपासून सुमारे एक हजार तेहतीस मीटर उंचीवर असलेला हा किल्ला. या किल्ल्याची निर्मिती फार जुनी आहे. सातवाहन, चालुक्य, यादव, बहमनी आणि निजामशाही यांसारख्या अनेक राजवटींचा हा साक्षीदार आहे. इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणला. पुरंदरच्या तहामध्ये म्हणजेच सोळाशे पासष्टला तो मुघलांना द्यावा लागला होता. नंतर महाराजांनी सोळाशे सत्तर मध्ये परत जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली तेव्हा मिळालेला खजिना हा याच किल्ल्यावर लक्ष्मी कोठीमध्ये सुरक्षित ठेवला होता. म्हणूनच याला खजिन्याची कोठी असेही म्हणतात. हा किल्ला पर्यटकांसाठी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत खुला करण्यात येतो. लोहगड किल्ला पाहण्यासाठी प्रत्येकी पंचवीस रुपये तिकीट आहे, तर विदेशी पर्यटकांना तीनशे रुपये इतके तिकीट आहे. युनेस्कोमध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून या किल्ल्याची नोंद करण्यात आलेली आहे. किल्ल्याच्या पायऱ्यांची डागडुजी पूर्णपणे झाल्यामुळे अतिशय चांगल्या स्थितीत आहे. हा किल्ला जास्त सोप्या पद्धतीची चढाई असल्यामुळे पर्यटकांची इकडे खूप गर्दी असते.
लोहगडाला एकूण चार दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, महादरवाजा, नारायण दरवाजा व चौथा म्हणजे हनुमान दरवाजा. सगळ्या दरवाजांची माहिती देणारा ग्रेनाइटमधील फलक येथे लावण्यात आलेला आहे. त्यावर चारही दरवाजांच्या विषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. हा आहे सगळ्यात पहिला म्हणजेच गणेश दरवाजा. दोन बुरुजांच्या मधोमध भक्कमपणे उभा असणारा हा दरवाजा. त्यावर अतिशय सुंदर कोरीव नक्षीकाम आहे व दरवाजाच्या दोन्ही बाजूस गणेशाची मूर्ती देखील कोरलेली आहे. दरवाजाच्या खालच्या बाजूने पावसाचे साचलेले पाणी जाण्यासाठी एक छिद्र देखील केलेले आपल्याला बघायला मिळते. दरवाजाला असणारी फलाटे खूपच भक्कम आहेत. पूर्वी फलाटावर असे लोखंडी खिळे लावले जायचे. शत्रूने हल्ला केला व हत्तीने जरी धडक मारून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तरी तो यामुळे यशस्वी होत नसे. दरवाजाच्या अगदी खालच्या बाजूस पावसाचे पाणी जाण्यासाठी खूप सुंदर सोय केलेली आपल्याला बघायला मिळते. दरवाजामधून आतमध्ये प्रवेश करताच समोरच तीन तोफा ठेवलेल्या आहेत. तोफेला तोफगाडा देखील आहे व कोणीही चुकीच्या पद्धतीने फोटोशूट वगैरे करू नये म्हणून कृपया तोफेवर बसू नये असा सूचना फलकही येथे लावण्यात आलेला आहे. गडावर सापडलेला एक शिलालेख आपल्याला येथे पाहायला मिळतो व त्या शिलालेखात कशाचे वर्णन केलेले आहे हे बाजूलाच एका फलकावर लावण्यात आलेले आहे. त्यामुळे शिलालेखातील मजकूर समजण्यास मदत होते. हा गडाचा नारायण दरवाजा. येथून आतमध्ये येऊन खालच्या बाजूला पाहिलं की पवन मावळाचा सुंदर परिसर आपल्याला बघायला मिळतो. पवना डॅम, किल्ले तिकोना, विसापूरचा किल्ला असा सगळा परिसर आपल्या नजरेस पडतो. गडावर येणाऱ्या पायऱ्यांची डागडुजी जरी केली असली तरी कातळात कोरलेल्या पायऱ्या देखील येथे काही भागात बघायला मिळतात. किल्ल्यांच्या बांधकामाच्या रचनेवरून महाराजांच्या काळातील बांधकाम खाते किती कुशल स्वरूपाचे असेल याचा आपल्याला इथे अंदाज येतो.
नारायण दरवाजापासून पाच ते सात मिनिटे चालून आलं की आपण हनुमान दरवाजामध्ये पोहोचतो. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवळे आहेत, जिथे पहारेकरी पूर्वी विश्राम करत असे. हनुमान दरवाजाला लागूनच थोडेसे पुढच्या बाजूला महादरवाजा आहे. यावर सुंदर कोरीव नक्षीकाम देखील केलेले आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूस संकटमोचन हनुमानाची मूर्ती कोरलेली आपल्याला बघायला मिळते. कदाचित याला हनुमान दरवाजा असे नाव असावे व याच्या आधी जो आपण दरवाजा बघितला त्याला कदाचित महादरवाजा असे नाव पूर्वी असावे. या दरवाजातून आत आल्यावर संपूर्ण किल्ल्याची माहिती देणारे व किल्ल्याच्या डागडुजीच्या आधी व नंतर अशा प्रकारचे फलक लावलेले आहेत. त्यामुळे किल्ल्यावर पाहण्यासाठी काय काय आहे याची माहिती आपल्याला आधीच मिळते व त्यामुळे किल्ला एक्सप्लोर करण्यासाठी पर्यटकांना थोडेसे सोपे झाले आहे. लोहगडाच्या बाजूलाच विसापूरचा किल्ला आहे. भाजे व कार्ल्याच्या लेण्या आहेत. तुंग व तिकोना हे किल्ले देखील आहेत. जर तुम्ही चांगला प्लॅन केला तर हे सगळे एका ट्रिपमध्ये तुम्ही एक्सप्लोर करू शकता. किल्ल्यावर एक मदार आहे. तेथून डाव्या बाजूने पुढच्या बाजूला आल्यावर आपल्याला पाण्याच्या टाक्या बघायला मिळतात. विसापूर किल्ल्याप्रमाणेच येथेही टाक्यांचे समूह आहेत. जवळपास पाच ते सहा टाक्या या एकाच ठिकाणी आहेत. ही तीच जागा आहे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट मध्ये सुरतेवर पहिला छापा मारला व त्यातून मिळालेला खजिना हा या जागेवर सुरक्षित ठेवण्यात आला होता. यालाच लक्ष्मीकोठी असेही म्हणतात. या खजिन्याचा वापर महाराजांनी स्वराज्याची लष्करी ताकद वाढवण्यासाठी, किल्ल्यांच्या बांधकाम व दुरुस्तीसाठी आणि प्रशासन व लोककल्याणासाठी केला. मोगल साम्राज्याशी सुरू असलेले संघर्ष, किल्ल्यांचे संरक्षण, नवीन प्रदेश जिंकणे व स्वराज्याची आर्थिक पायाभरणी मजबूत करण्यासाठी हा खजिना अत्यंत महत्त्वाचा होता.
लोहगडाचे खास आकर्षण असणारा अभेद्य असा हा विंचूकडा विंचवाच्या नांगीप्रमाणे आकार असल्यामुळे याला विंचूकडा हे नाव देण्यात आले. ही आहे सोळा कोनी बारव, म्हणजेच सोळा कोन असलेली बारव. सतराशे एकोणनव्वद मध्ये बाळाजी जनार्दन भानू म्हणजेच नाना फडणवीस यांनी ही बारव बांधून घेतली होती. बारवेतील पाण्यापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या बांधण्यात आलेल्या आहेत व सोबत दोन मोठेने देखील पाणी काढता येईल अशी व्यवस्था केलेली आपल्याला बघायला मिळते. हे आहे गडावरील महादेवाचे मंदिर. महादेवाच्या मंदिराच्या समोरच हनुमानाचे एक छोटे मंदिर आहे व भग्नावस्थेत असलेल्या विरगळी व नंदीचे अवशेष आहेत. मंदिरासमोर नव्याने स्थापन केलेला एक नंदी आहे. महादेवाचे हे मंदिर अत्यंत साधे आणि पारंपरिक स्वरूपाचे आहे. मंदिराचा नेमका कालावधी निश्चित नसताना पण किल्ल्याच्या प्राचीनत्वामुळे हे मंदिर शिवकाळापूर्वीचे असेल असे मानले जाते. लोहगड किल्ल्यावरून दिसणारा परिसर हा अत्यंत भव्य, विस्तीर्ण आणि निसर्गरम्य आहे. लोहगडावरून पश्चिमेस पवना नदी, पवना धरण, तुंग तसेच तिकोना हे किल्ले दिसतात, तर पूर्वेस लोहगडाचा जुळाभाऊ असणारा विसापूरचा किल्ला दिसतो. मान्सूनमध्ये धुके, ढगांची हालचाल आणि थंड हवेमुळे संपूर्ण परिसर जणू स्वर्गच वाटतो. लोहगडचा हा अनुभव केवळ किल्ला पाहण्यापुरता नव्हता, तर तो होता निसर्गाची मिठी, इतिहासाची साक्ष आणि स्वतःला पुन्हा शोधण्याचा क्षण. लोहगडचा हा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका.